नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत कोकणी लोकांची एक आवडती रेसिपी टोमॅटोचं सार, किंवा याला तुम्ही मच्छीचं सारही म्हणू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक अख्खा ओला नारळ किसून घेतला आहे, दोन मोठे टोमॅटो, एक मोठा कांदा, चौदा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, तसेच बारा ते तेरा काश्मीरी लाल मिरच्या चांगल्या भिजवून घेतल्या आहेत. त्याचबरोबर दोन चमचे धने चांगले भिजवून घेतले आहेत. धने आणि मिरच्या मी अर्धा तास आधी चांगले भिजत ठेवले होते. मिक्सरमध्ये आपण सर्वात प्रथम मिरच्या, धने, कांदा, टोमॅटो आणि लसूण चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालून घेऊया आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया आणि सर्व जिन्नस एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी त्याचं एकदम बारीक वाटण करून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत आणि दहा ते पंधरा क-, कढीपत्त्याची पाने घालून घेतली आहेत. आता फोडणी चांगली भाजून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये व-, तयार केलेले वाटण घालून घ्यायचं आहे. मिश्रण तेलामध्ये चांगलं ढवळून घेतल्यानंतर आता त्यामध्ये पाणी घालून घेऊया. तुम्हाला किती पातळ हवंय त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये सात ते आठ कोकमं घालून घ्यायची आहेत आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकदम ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्या मिश्रणाला चांगली दणदणून उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाला चांगली उकळी आली आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये मच्छी घालायची असेल तर ह्या स्टेजला घालू शकता. मी आज ह्याच्यामध्ये मांदेली घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर बांगडा घालून सुद्धा तुम्ही करू शकता, अन्यथा काहीच नाही घालायचं असेल तर तेही तुम्ही न घालता हे टोमॅटोचं सार असंही छान लागतं. मांदेली घातल्यानंतर अजून दहा मिनिटं मी त्याला चांगली उकळी येऊ दिली आहे. तर दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपलं सार तयार झालं आहे. आता ते गरमागरम सर्व करूया.
तर तुम्ही पाहू शकता काय मस्त झणझणीत, तिखट आणि आंबट असं आपलं टोमॅटोचं सार तयार झालं आहे. आता या टोमॅटोच्या साराबरोबर वाफाळलेला भात, भाकरी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजलेले बोंबील. वा, काय मस्त डिश तयार झाली आहे. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी कविताची पाकशाळा चॅनलला सबस्क्राईब करा.